नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बांधवांनो, आज आपण आपल्या कपाशीवरती चौथी फवारणी कशी घ्यावी, हे याचं व्यवस्थापन कसं करावं अत्यंत सोप्या आणि सरळ भाषेमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जास्तीत जास्त कपाशीवरती पातं लागण्यासाठी आणि बोंड अळीचा प्रादुर्भाव न येऊ म्हणून यासाठी जास्तीत जास्त सोपा आणि कोणताही खर्च न करता सोप्या पद्धतीत कसं करावं हे आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तिसरा मुद्दा असा आहे की कपाशीची वाढ जास्त होऊन आणि जास्त पाते लागण्यासाठी हा याचा जास्त त्याच्यावर उपयोग होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज छोटंसं जुगाड मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्या अगोदर जर तुम्ही ह्या चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला जरूर सबस्क्राईब करून टाका. चला मग जाणून घेऊया काय आहे ते जुगाड. तर शेतकरी बांधवांनो, कपाशीवरती आता सध्या छोट्या छोट्या किड्यांचाही प्रादुर्भाव होत आहे. याच्यावरती आपण आता फवारणी केलेली आहे. हे आपण तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओत कोणती फवारणी केली त्यांना हे बघा, तुम्ही बघू शकता किडे मरण पाहू लागले आहे. सध्या काही जिवंत आहे. कालच याच्यावर आपण फवारणी केली, पण कोणती फवारणी केली आपण तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेल, पण त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब चॅनलला करावं लागेल. चला मग जाणून घेऊया कोणतं ते छोटं बिना खर्चाचं जुगाड आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आता ही फांदी दिसत असेल. आता कपाशीला आपल्या पाते लागायला सुरुवात झालेली, कैऱ्या लागायला सुरुवात झालेली आहे. ही कपाशीचं झाड जवळपास आता 60 ते 65 दिवसाचं हे झाड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जे सुरुवातीच्या ज्या खालच्या ज्या फांद्या असतात, जेव्हा झाडाची उगवण क्षमता सुरुवात झाली, या फांद्या आपल्याला कटरनं, मार्केटमध्ये कैची किंवा एक कटर मिळत असतं, हे कटर आपल्याला विकत घ्यायचे किंवा आणायचं आहे. आणि खालच्या ज्या फांद्या असतात, हे बघा तुम्हाला दिसत असेल, ह्या अशा टाईपच्या ज्या फांद्या आहे ह्या आपल्या खालून खालून कट करून घ्यायच्या आहे. म्हणजे या खालची जे फांद्या आहे हे कट केल्यामुळं आपल्याला फायदा काय होतो, झाडाची उगम वाढ चांगल्या प्रकारे होती आणि पाते ही झाडाला जास्त लागण्याची चान्सेस असतात. तर शेतकरी बांधवांनो, अत्यंत सोपा असा हा उपाय आहे. तुम्ही प्रत्येक शेतकऱ्यांनी हा उपाय करायला हवा, जेणेकरून तुमच्या कपाशीची वाढ जास्त होईल आणि पातं जास्त लागतील. तर शेतकरी बांधवांनो, कसा वाटला तुम्हाला हा माहिती? माहिती आवडली असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आम्ही चौथी फवारणी कोणती केलेली आहे. तर जास्तीत जास्त हे बघा, तुम्हाला बघू शकता जी आळी होती, जे किडे होते, जे पानं कतरत होते, तुम्ही बघू शकता. आम्हाला 2 दिवसात याचा चांगला रिझल्ट मिळालेला आहे. कालच आम्ही त्याची सकाळी फवारणी केली, म्हणजे आज दुसरा दिवस आपण ही शूट करत आहे, व्हिडिओ शूट करत आहोत. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.